नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Explore with Amey. आपल्या गुजरातच्या प्रवासात आपण दत्तात्रयांचे अक्षय निवासस्थान असणाऱ्या गिरनार पर्वताचे आणि बारा ज्योतिर्लिंगापैकी पहिले ज्योतिर्लिंग असणाऱ्या सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतले. तुम्हा सर्वांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. जर तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर आजच चॅनलला भेट द्या. व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये भगवान श्रीकृष्णांची नगरी आणि चार धामांपैकी एक महत्त्वाचे धाम असणाऱ्या श्री dwarkadhish मंदिराला आपण भेट देणार आहोत. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये मी तुम्हाला द्वारका यात्रा आणि दर्शनाची संपूर्ण माहिती देणार आहे. जर तुम्ही सुद्धा द्वारकेला येण्याचा प्लॅन करत असाल तर तुम्ही अगदी बरोबर व्हिडिओ पाहत आहात. हा व्हिडिओ तुम्हाला खूप हेल्प करेल. या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात तुम्ही द्वारकेला कसे पोहोचू शकता, स्टेसाठी हॉटेल आणि धर्मशाळेचे काय ऑप्शन्स आहेत, दर्शन कसे घ्यावे, तुम्ही येथे कुठे कुठे फिरू शकता आणि या ट्रिपसाठी एकूण किती खर्च येईल याची सर्व माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी घेणार आहोत. तरी संपूर्ण माहितीसाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग द्वारकाधीशाचे नाव घेऊन या पवित्र यात्रेला सुरुवात करूयात. मित्रांनो, द्वारका हे चार धामांपैकी एक पवित्र धाम आहे जे गुजरातच्या काठियावाड क्षेत्रातील गोमती नदी आणि अरबी समुद्राच्या संगमावर वसलेले आहे. द्वारका हे खूप प्राचीन आणि धार्मिक नगरी आहे जी पाच हजार वर्षांपूर्वी भगवान श्रीकृष्णांनी मथुरा सोडल्यानंतर sonyachi dwarka वसवली होती. येथे भगवान श्रीकृष्णांना समर्पित प्राचीन dwarkadhish मंदिरासोबतच bet dwarka, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले nageshwar jyotirling, rukmini mata मंदिर, sonyachi dwarka, गोपीधाम अशी पवित्र ठिकाणे आहेत. चला तर मग आपण एक एक करून या ठिकाणची माहिती घेऊयात. मित्रांनो, आता आपण दर्शन कसं घ्यायचं पाहूयात. असं मानलं जातं गोमती नदीमध्ये स्नान केल्यानंतर dwarkadhish मंदिरामध्ये भगवान श्रीकृष्णांचे दर्शन घ्यावे. मंदिरात प्रवेश करण्याचे दोन प्रमुख द्वार आहेत, एक स्वर्गद्वार आणि एक मोक्षद्वार. मंदिरात सकाळी साडेसहा वाजता मंगल आरती होते. त्यानंतर मंदिरात दर्शनाची वेळ सकाळी सात ते साडेबारा आणि संध्याकाळी पाच ते साडेनऊ अशी आहे. मित्रांनो, इथे मुख्य मंदिराच्या आत कॅमेरा, मोबाईल, चप्पल, बूट, बॅग्स अलाउड नाही आहेत. येथे तुम्हाला फ्री लॉकरची सुविधा मिळून जाईल. हे जगप्रसिद्ध मंदिर सुमारे अडीच हजार वर्षांपूर्वीचे जुने आहे. या मूळ मंदिराचे निर्माण भगवान श्रीकृष्णांचा पणतू वज्रनाभ यांनी बांधले असा समज आहे. पाच मजली या मंदिराची भव्य स्थापत्यशैली नक्कीच आपल्याला अवाक करणारी आहे. मंदिराच्या शिखरावरील बावन्न फुटाच्या ध्वजाला दिवसातून पाच वेळा बदलले जाते आणि या क्षणाला पाहण्यासाठी लोक आवर्जून येतात. मुख्य dwarkadhish मंदिराच्या मागच्या बाजूलाच दोनशे मीटर अंतरावर मंदिराचे अन्नछत्रालय आहे, जिथे तुम्ही प्रति व्यक्ती तीस रुपयांचे कुपन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेऊ शकता. आतापर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जय dwarkadhish लिहायला विसरू नका. भगवान dwarkadhish तुम्हा सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो हीच सदिच्छा.
मित्रांनो, मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर आपण आता गोमती घाटाला जाऊयात. घाटावर खूप सारी प्राचीन मंदिरे आहेत. घाटाच्या शेवटच्या टोकावर संगम नारायण मंदिर आहे, जिथे गोमती नदी अरबी समुद्राला जाऊन मिळते व संगम होतो. या घाटाचे दर्शन घेतल्यानंतर तुम्ही इथले लोकल मार्केट एक्सप्लोअर करू शकता शॉपिंगसाठी. तसेच तुम्हाला मार्केटमध्ये अनेक रेस्टॉरंट्स दिसतील, जिथे या एरियातील फेमस काठियावाडी थाली मिळते. तर तशाच एका रेस्टॉरंटला आम्ही भेट दिली. त्या थालीमध्ये काय काय मिळते ते आपण एकदा पाहूयात.
आपली काठियावाडी थाली आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये मुगाची खिचडी, इकडे फ्लॉवर मिक्स व्हेजची भाजी, शेवभाजी, बटाट्याची भाजी, पापड, कांदा, बाजरीची रोटी, इकडे गूळ पण देतात, गूळ आणि थोडंसं लोणी पण दिलेलं आहे बाजरीच्या भाकरीबरोबर. आणि इकडे कढी आहे, काठियावाडी कढी.
आणि द्वारकेत आल्यानंतर तुम्ही सुद्धा ही काठियावाडी थाळी एकदा नक्कीच ट्राय करा. मित्रांनो, आता द्वारका लोकलमध्ये कोणकोणती ठिकाणे आपण पाहू शकतो ते पाहूया. द्वारका लोकलमध्ये फिरण्यासाठी आपल्याकडे ऑटो आणि स्कूटी असे दोन ऑप्शन आहेत. ऑटो पाचशे रुपये ते सहाशे रुपये चार्ज करतात किंवा तुम्ही येथे स्कूटी रेंटने देखील घेऊ शकता. एका दिवसाचे पाचशे रुपये भाडे स्कूटीला घेतात आणि पेट्रोल आपल्याला टाकावे लागते. मंदिराच्या आवारातच ठिकठिकाणी तुम्हाला ट्रॅव्हल्सवाले दिसतील, ज्यांच्याकडून तुम्ही स्कूटी रेंटने घेऊ शकता. जर तुम्ही ऑक्टोबर ते मे दरम्यान येणार असाल तर इथे उन्हाची तीव्रता खूप असते, याची नोंद घ्या. तर मित्रांनो, चला सगळ्यात पहिल्यांदा आपण श्री स्वामीनारायण मंदिरात जाऊया. हे मंदिर खूप भव्य आणि आकर्षक शैलीमध्ये बांधलेले आहे. मंदिरावरची कलाकुसर नक्कीच तुम्हाला मोहित करेल. मंदिराच्या आतमध्ये भगवान विष्णूंची मूर्ती आपल्याला दिसते. इथे दर्शन करून तुम्हाला नक्कीच प्रसन्न वाटेल. आता इथले दर्शन घेतल्यानंतर आपण जाऊयात भडकेश्वर महादेव मंदिराला, जे इथून जवळपास दीड किलोमीटर लांबीवर आहे. मित्रांनो, हे मंदिर खूप दिव्य आणि अलौकिक आहे, जे अरबी समुद्राच्या काठावर वसलेले आहे. मंदिरावर आपल्याला विशाल असे शिवलिंग पाहायला मिळते. असे मानले जाते हे शिवलिंग पाच हजार वर्षांपूर्वी स्वतः प्रकट झाले. इथे दर्शन करून आणि समुद्राच्या लाटेचा खळखळाट ऐकून मनाला अगदी शांती भेटते. तसेच मंदिराच्या किनारी बसून तुम्ही छानसे फोटो देखील काढू शकता. तर मित्रांनो, इथून आपण आता जाणार आहोत सिद्धनाथ महादेव मंदिरात, जे द्वारकेतील प्रमुख आणि प्राचीन मंदिरांपैकी एक आहे. येथे आपल्याला खूप प्राचीन वडाचे झाड पाहायला मिळते आणि भोलेनाथ महादेव सिद्धनाथाच्या रूपात इथे विराजमान आहेत. येथे दर्शन घेतल्यानंतर तुम्ही लाईट हाऊसला जाऊ शकता, जिथून दूर पसरलेल्या समुद्राचे सुंदर नजारे आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो आहोत सनसेट पॉइंट द्वारका बीचवर. संध्याकाळी बरेचसे लोक इथे फिरायला येतात आणि तुम्ही बीचवर एन्जॉय करू शकता. खूप सुंदर असं बीच आहे आणि इथे बसून लोक सनसेटचा आनंद घेतात. तुम्ही सुद्धा संध्याकाळी येथे या, इथे येऊन तुम्हाला नक्कीच छान वाटेल.
मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळी आपण bet dwarka आणि नागेश्वर ज्योतिर्लिंगाला जाणार आहोत. तसेच रूटवरचे बाकी पॉइंट्स देखील आपण कव्हर करणार आहोत. आपण आदल्या दिवशी जी स्कूटी घेतली होती ती जर असेल तर उत्तमच आहे, किंवा तुम्ही ऑटो किंवा कॅबने देखील हे पॉइंट्स व्हिजिट करू शकतात. ऑटो अडीच ते तीन हजार रुपये तर कॅब साडेतीन ते चार हजार रुपये भाडे घेते. स्क्रीनवर दिलेला मॅप तुम्ही पाहू शकतात. या मॅपनुसार आपण या ठिकाणांना भेट देणार आहोत. तुम्ही देखील हा मॅप तुमच्याकडे सेव्ह करून घ्या, तुम्हाला नक्कीच उपयोगात येईल. तर मित्रांनो, आपण सुरुवात करणार आहोत रुक्मिणी माता मंदिरापासून, जे द्वारकेपासून दोन किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, यामागे अशी दंतकथा आहे की भगवान श्रीकृष्ण आणि माता रुक्मिणीने पाणी पिऊन स्वतःची तहान भागवली होती, परंतु आपल्या गुरु असणाऱ्या दुर्वासी ऋषींना त्यांनी पाणी विचारले नाही. या गोष्टीवर क्रोधित होऊन दुर्वास ऋषींनी त्या दोघांना बारा वर्ष वेगळे राहण्याचा शाप दिला होता. म्हणूनच येथे प्रसाद म्हणून पाण्याचे दान दिले जाते. तुम्ही देखील दर्शन घेतल्यानंतर हा पाण्याचा प्रसाद नक्की घ्या. हे मंदिर खूप दिव्य आणि अलौकिक आहे. या मंदिराचे दर्शन घेतल्यानंतरच तुमची द्वारका यात्रा पूर्ण झाली असे मानले जाते. म्हणूनच इथले दर्शन घेण्यासाठी तुम्ही विसरू नका. या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर तुम्ही इस्कॉन मंदिर आणि गायत्री माता मंदिर तसेच द्वारकेमधील आणखी छोटी मोठी मंदिरे आहेत त्याचे देखील तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत शिवराजपूर बीचला, जे द्वारकेपासून बारा किलोमीटर अंतरावर तर बेट द्वारकेपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. हिरवे निळे पाणी असणाऱ्या या बीचवर तुम्ही अनेक वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज करू शकतात. तुम्ही speed boat ride, banana ride, parasailing इत्यादी ॲक्टिव्हिटीज करू शकतात. खूप सुंदर असा बीच आहे, तुम्ही इथे नक्कीच एन्जॉय कराल. सुंदर असा बीच पाहिल्यानंतर आता आपण निघणार आहोत बेट द्वारकेकडे. बेट द्वारकेकडे जाण्यासाठी एकदम चांगला हायवे आहे आणि रिसेंटलीच बेट द्वारकेला जाण्यासाठी इथे सुदर्शन सेतू बांधण्यात आलेला आहे. याआधी बेट द्वारकेला जाण्यासाठी बोटने जावे लागत असे.
आता आपण सुदर्शन ब्रिज पाशी येऊन पोहोचलेलो आहोत. सुदर्शन ब्रिज पासून bet dwarka फक्त चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे आणि या सुदर्शन ब्रिजवरचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही नक्की पहा.
सुदर्शन सेतूच्या पिलरवर आपल्याला सुंदर असे मोरपंख पाहायला मिळते. बरेच लोक या सेतूवर फोटो काढण्यासाठी थांबतात. आता आपण निघूयात बेट द्वारकेकडे.
मित्रांनो, bet dwarka एक टापू आहे जिथे भगवान श्रीकृष्णांचे निवासस्थान होते आणि द्वारका भगवान श्रीकृष्णांची राजधानी होती, जिथून ते आपले राज्य चालवत असत. या दोन्ही ठिकाणी द्वारकाधीशाचे मंदिर आहे. तर आता आपण आलो आहोत बेट द्वारकेमधील dwarkadhish मंदिराजवळ. येथे तुम्हाला लॉकरची सुविधा उपलब्ध करून देण्यात येते, जिथे तुम्ही तुमचं सामान डिपॉझिट करू शकता. मंदिरात दर्शनाची वेळ सकाळी सात ते एक आणि संध्याकाळी पाच ते आठ अशी आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. असे मानले जाते भगवान श्रीकृष्ण आपला बालपणीचा मित्र सुदामाला येथेच भेटले होते आणि सुदामाने त्यांना भेट स्वरूप पोहे दिले होते. त्यामुळे येथे पोह्याचा म्हणजे तांदळाचा भोग अर्पण केला जातो. दर्शन घेतल्यानंतर मंदिराचे निशुल्क भोजनालय म्हणजेच अन्नछत्र आहे. तेथील महाप्रसादाचा लाभ तुम्ही नक्की घ्या. महाप्रसादाची वेळ दुपारी बारा ते दोन अशी आहे. या मंदिरापासून जवळच फक्त शंभर मीटर अंतरावर sonyachi dwarka पावनधाम मंदिर आहे, ज्याला सोन्याच्या द्वारकेच्या स्वरूपामध्ये बनवलं गेलं आहे. येथे तुम्हाला चाळीस रुपयाची एंट्री तिकीट काढावे लागते. काचेच्या छोट्या छोट्या तुकड्यांपासून खूप सुंदर असं मंदिर बनवलं आहे. येथे भगवान श्रीकृष्णाच्या जीवनातील लीला मूर्ती स्वरूपात दाखवण्यात आल्या आहेत. या मंदिरासोबतच तुम्ही हनुमान टिला मंदिर, नीलकंठ महादेव आणि अभया माता मंदिर दर्शन घेऊ शकता. मित्रांनो, आता आपण द्वारकेकडे परतीचा प्रवास करणार आहोत आणि या प्रवासात आपण गोपी तलाव आणि नागेश्वर ज्योतिर्लिंगाला भेट देणार आहोत. या परतीच्या प्रवासात तुम्ही सुदर्शन सेतूवर देखील थांबू शकता. आता आपण गोपी तलावाजवळ पोहोचलो आहोत, जे बेट द्वारकेपासून वीस किलोमीटर अंतरावर आहे. हे पण एक मुख्य आणि प्रसिद्ध स्थान आहे. गोपी तलावाजवळ खूप सारे मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात. इथे तुम्ही पाण्यावर तरंगणारा दगड देखील पाहू शकता.
तर मित्रांनो, बेट द्वारकेनंतर फक्त वीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गोपी तलाव येथे आपण आलेलो आहोत. माझ्या मागे तुम्ही हा गोपी तलाव पाहू शकतात. तर गोपी तलावाबद्दल सांगायचे झाले तर जेव्हा भगवान श्रीकृष्ण मथुरेहून द्वारकेला आले होते तेव्हा त्यांना भेटण्यासाठी सोळा हजार गोपिया आल्या होत्या आणि श्रीकृष्णाच्या वियोगामुळे त्या गोपिकांनी इथे या तलावामध्ये स्नान केले व इथे समाधी घेतली. त्यानंतर ह्या तलावाच्या तलावाची जी माती आहे त्या मातीला गंध करतात आणि त्यालाच गोपीचंदन असे म्हणतात, असे इथे सांगितले जाते. तर इथे बऱ्याच ठिकाणी जे स्टॉल्स वगैरे आहेत तिथे तुम्हाला हे माती म्हणजेच गोपीचंदन वगैरे पाहायला मिळेल.
मित्रांनो, गोपी तलावापासून फक्त चार किलोमीटर असणाऱ्या आणि बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या नागेश्वर ज्योतिर्लिंगाला आपण आलेलो आहोत. चला तर आपण आज जाऊन दर्शन घेऊयात आता.
मित्रांनो, हे मंदिर द्वारकेपासून सतरा किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर खूप प्रसिद्ध आणि अलौकिक आहे, जे महादेवांच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी दहाव्या स्थानावर येते. येथे महादेवाची एकशे पंचवीस फूट उंचीची विशाल मूर्ती स्थापित आहे, जी आपल्याला तीन किलोमीटर लांबीवरूनच दिसून येते. चला तर मग लाईनमध्ये लागून दर्शन घेऊयात. भगवान महादेव आपल्याला गर्भगृहात विराजमान दिसतात. दर्शनाव्यतिरिक्त तुम्ही येथे अभिषेक किंवा इतर विशेष पूजा देखील करू शकतात. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये सर्पदोष आहे त्या लोकांसाठी इथे विशेष पूजा करण्यात येते. तर मित्रांनो, आता आपलं bet dwarka आणि परिसरातील महत्त्वाच्या ठिकाणांचं दर्शन पूर्ण झालं आहे. आता आपण द्वारकेपर्यंत पोहोचायचं कसं ते पाहूयात. मित्रांनो, येथे भारताच्या महत्त्वाच्या शहरांना जोडणारे द्वारका स्टेशन आहे, जिथून dwarkadhish mandir फक्त दोन किलोमीटर अंतरावर आहे. येथील सगळ्यात जवळचे एअरपोर्ट जामनगर एअरपोर्ट आहे, जे की भारतातील महत्त्वाच्या शहरांशी वेल कनेक्टेड आहे. जामनगर एअरपोर्ट पासून द्वारका फक्त एकशे पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. आता आपण पाहूयात द्वारकेमध्ये राहण्यासाठी धर्मशाळा आणि हॉटेल्सचे काय ऑप्शन्स आहेत. तसे तर द्वारकेमध्ये तुम्हाला खूप सारे हॉटेल्स आणि धर्मशाळा मिळून जातील, परंतु तुम्ही dwarkadhish मंदिराच्या चारशे ते पाचशे मीटर अंतरामध्ये बजेट फ्रेंडली रूम पासून व्ही I P room घेऊ शकतात. येथे रूमची सुरुवात आठशे रुपयांपासून होते आणि पंधराशे ते दोन हजार रुपयांमध्ये तुम्हाला चांगली ए सी डिलक्स रूम मिळून जाईल. आम्ही हॉटेल हरिवंशला स्टे केला होता, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. मित्रांनो, आता पाहूयात तुम्हाला किती दिवसांचा टूर प्लॅन केला पाहिजे आणि त्यासाठी किती खर्च येईल. मित्रांनो, तुम्ही कमीत कमी दोन दिवस एक रात्रीचा तरी प्लॅन केला पाहिजे, जेणेकरून तुम्ही संपूर्ण द्वारका आरामशीर कव्हर करू शकाल. आणि ही पावन यात्रा करण्यासाठी किती खर्च येईल, तर तुम्ही दोन व्यक्ती असाल आणि दोन दिवस एक रात्रीचा प्लॅन करत असाल तर साधारणपणे आठ ते दहा हजार रुपये प्लस ट्रेन किंवा फ्लाईट तिकीट असा खर्च येऊ शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी आपल्याला द्वारका यात्रा आणि दर्शनाची प्रत्येक छोटी मोठी माहिती बरोबर आणि चांगल्या प्रकारे देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी सुद्धा जर तुमचे काही डाऊट्स असतील तर ते मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आपण हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओमधील माहिती उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच हा व्हिडिओ तुमचे मित्र, फॅमिली आणि भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांपर्यंत नक्की शेअर करा.
जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून चॅनलवरतील सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची आणि परिवाराची काळजी घ्या. तुमचा प्रवास सहज, सुखम, मंगलमय हो हीच dwarkadhish चरणी प्रार्थना. धन्यवाद.